नमस्कार, मी अदिती, Aditi's Book Of Recipiesमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपण मस्तपैकी अशी छोल्यांची रेसिपी बघणार आहोत. खूप एकदम इझी आणि खूप टेस्टी असे हे छोले तयार होतात. चला तर रेसिपी बघूया. तर कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि याच्यामध्ये सात आठ लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि त्याच्यासोबतच सात आठ छोटे छोटे आल्याचे तुकडे घालायचे आणि हे छान असं परतवून घ्यायचं. ते परतवून झाल्यानंतर मग एक कांदा आहे तो उभा चिरून घातलेला आहे मी इथं आणि तो पण इथं छान अगदी परतवून घ्यायचा. हे बघा, कांदा छान परतवून घेतलेला आहे, त्याचा कलर पण पूर्ण बदललेला आहे. इतपत आपल्याला कांदा छान भाजून घ्यायचा आहे. नंतर मग याच्यामध्ये एक टोमॅटो आहे तो मी घातलेला आहे, तो पण मी कांद्यासोबत व्यवस्थित परतवून घेणार आहे, जेणेकरून छोल्यांची जी ग्रेव्ही आहे ती खूप छान तयार होते. तुम्हाला खूप आंबटपणा आवडत नसेल तर टोमॅटोचं प्रमाण थोडं कमी केलं तरी चालेल. आणि टोमॅटो अगदी मस्तपैकी मऊ होईपर्यंत छान अगदी मी परतवून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू स्लो ठेवायची. आणि नंतर मग याच्यामध्ये मी एक वाटी हे खोबरं वापरलेलं आहे आणि थोडी हिरवी कोथिंबीर वापरलेली आहे. आता मी इथं ओलं खोबरं वापरलं आहे, तुम्ही इथं ओलं किंवा सुकं असं कुठलंही खोबरं तुम्ही इथं वापरू शकता. कोथिंबीर वापरायची, टेस्ट खूप छान येते छोल्यांची. तर आता मी हे जे आहे ते सगळं जे आहे ते छान अगदी भाजून घेणार आहे. खोबऱ्याचा कलर अगदी बदलेपर्यंत आणि कोथिंबीर छान अगदी मऊ पडेपर्यंत छान अगदी मी हे परतवून घेतलेलं आहे. हे बघा, मस्तपैकी आपलं छोल्यांसाठी जे वाटण पाहिजे ते तयार झालेलं आहे. छोल्यांची एकदम सोपी अशी रेसिपी आहे पण एकदम टेस्टी. तर आता कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं. तेलासोबत थोडं तुम्ही इथं तूप पण वापरू शकता. आणि याच्यामध्ये मी तमालपत्र घातलेली आहेत दोन तीन, आणि त्याच्यासोबत नंतर मी हे दोन मोठे कांदे आहेत ते बारीक चिरून घातलेले आहेत. कांद्यांचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं आणि तो कांदा बारीकच चिरून घ्यायचा आणि मस्तपैकी हे एकत्र करून घ्यायचं. हे बघा, कांदा आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे, एकदम मऊ पडेपर्यंत मस्त असा कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा छान मऊ पडायला पडायला पाहिजे म्हणून मी इथं थोडंसं मीठ वापरलेलं आहे आणि कांदा छान मऊ पडेपर्यंत परतवून घेतलेला आहे. हे बघा, कांदा छान परतवून झालेला आहे, कलर पण त्याचा अगदी हलका सोनेरी आलेला आहे. आता याच्यामध्ये ही आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. तर मी इथे आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे एक मोठा चमचा भरून. तर आलं लसूणच्या पेस्टमुळे छोल्यांची जी टेस्ट आहे ती खूप छान येते. आणि हा कांद्यासोबत जी आहे ती आलं लसूणची पेस्ट परतवून घ्यायची आहे व्यवस्थित, जेणेकरून तिचा कच्चेपणा हा जाणवणार नाही. हे बघा, कांदा परतवून घेतल्यानंतरच आलं लसूणची पेस्ट घालायची. अगोदर घातलं तर मग कांदा परतला जात नाही. आता मगाचचं वाटण आहे ते मी गार करून घेतलेलं आहे आणि मिक्सर जारमध्ये काढून घेतलेलं आहे. हे बघा, आणि त्यात थोडं पाणी घालून मी हे बारीक करून घेतलेलं आहे. मस्त अशी याची पेस्ट करून घ्यायची.
हे बघा, छोले बनवण्याच्या तशा खूप वेगवेगळ्या पद्धती आहेत, पण मला जी सोपी वाटली ती मी तुमच्याशीही शेअर केलेली आहे. कांदा आणि आलं लसूणची पेस्ट छान अगदी परतवून झालेलं आहे. आपली पेस्ट पण तयार झालेली आहे. आता पुढची कृती बघूया. तर याच्यामध्ये मी ही बेडगी मिरची पावडर घातली आहे एक चमचा. मस्त असा सुरेख लाल रंग येईल आपल्या छोल्यांना, फोडणीमध्ये घातल्यामुळे मस्त असा लाल कलर येतो. तर बेडगी मिरची पावडर मी परतवून घेतलेली आहे फोडणीमध्ये. आणि नंतर मग याच्यामध्ये मी ह्या दोन मोठे चमचे छोले मसाला घातलेला आहे. अगदी इझिली बाजारामध्ये अवेलेबल आहे छोले मसाला, तो वापरा. आणि सोबत हवं असेल तर तुमचा कुठलाही घरगुती मसाला तो पण तुम्ही वापरू शकता. अगदी पाव चमचा मी इथं हळद घातलेली आहे. मसा मसाल्यांची क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आता मी हे सगळं छान एकत्र करून घेतलेलं आहे. मस्त एकदम टेम्पटिंग असे छोले तयार होतात. मसाले फोडणीमध्ये छान परतवून घेतलेले आहेत, हे बघा. आणि आता मी याच्यामध्ये वाटण घातलेलं आहे. खूप पातळ असं वाटण करायचं नाही आपल्याला. हे बघा, जे आहे ते सगळं वाटण मी याच्यामध्ये घातलेलं आहे. आता मी याच्यामध्ये एवढ्यात पाणी घातलेलं नाही आहे. आता आपल्याला हे वाटण जे आहे ते फोडणीमध्ये छान परतवून घ्यायचं आहे. हे बघा, वाटण छान परतवून घ्यायचं. चांगलं तेल सुटेपर्यंत मस्त अगदी वाटण परतवून घ्यायचं. आणि तेल सुटलं की नंतरच मग याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी किंवा आपले जे छोले आहेत ते घालायचे आहेत. तर मस्त असं वाटण मस्त तेल सुटेपर्यंत आपण हे परतवून झालेलं आहे. त्याला तेल पण छान सुटलेलं आहे, हे बघा. आणि आता याच्यामध्ये मी हे छोले घातलेले आहेत. तर हे मी छोटे छोले मिळतात ते वापरलेले आहेत. एक कप छोले आहेत ते रात्रभर पाण्यात भिजत ठेवले आणि दुसऱ्या दिवशी कुकरला त्याच्यात थोडंसं मीठ घालून एक पाच ते सात शिट्ट्या दिलेल्या आहेत आणि छान शिजवून घेतलेले आहेत. तुम्ही इथं मोठे छोलेसुद्धा वापरू शकता. छोटे छोले आजकाल बाजारामध्ये इझिली अवेलेबल आहेत, ते खूप छान लागतात. तर छोले घालून घेतलेले आहेत, एक कप छोले आहेत, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. आणि नंतर मग मिक्सरच्या जारला जे थोडंसं वाटण होतं त्यातच पाणी घालून मी इथं ते पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला कितपत पातळ पाहिजे छोले त्या प्रमाणात तुम्ही इथं पाणी घालायचं आहे. तर हे एक कप छोल्याचे जे छोले तयार होतात ते पाच ते सहा माणसांना आरामात पुरतात, इतक्या प्रमाणात हे छोले तयार होतात. सगळं प्रमाण परफेक्ट आहे. आता छोले आहेत ते वाटणामध्ये छान एकत्र करून घ्यायचे. हे बघा, मस्त अगदी एकत्र करून घ्यायचे.
खूप टेस्टी असे छोले तयार होतात. याच्यासोबत तुम्ही भटुरे किंवा पुऱ्या करू शकता. जेव्हा एखाद्या घरात सण समारंभ असेल, छोटीशी पार्टी वगैरे असेल, मुलांचे वाढदिवस वगैरे असतील तर त्या दिवशी तुम्ही हे असे छोले करू शकता. खूप इझी आणि मस्त अशी रेसिपी आहे. आता छोल्यांना मी चांगली एक उकळी येऊ दिलेली आहे. व्यवस्थित पूर्णपणे छोले या ग्रेव्हीमध्ये मिक्स झालेले आहेत. आता मी याच्यामध्ये हिरवी कोथिंबीर घातलेली आहे आणि आपले मस्त टेम्पटिंग असे छोले इथं तयार झालेले आहेत. तर रेसिपी कशी वा वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.